साताऱ्यात अजिंक्य कॉलनी येथे कॉन्क्रीट मिक्सर याची चार चाकी आणि सात दुचाकींना धडक, सुदैवाने जीवितहानी टळली. सातारा शहरातील कुबेर विनायक मंदिरालगत अजिंक्य कॉलनी तीव्र उतारावर कॉन्क्रीट मिक्सर ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने रस्त्यालगत पार्किंग केलेल्या कारचा चक्काचूर झाला आणि यामध्ये सात दुचाकी गाडींचा समावेश आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी मोठ्या प्रमाणावर झाली होती. तात्काळ सातारा वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी होऊन
एक साईड लावली काय फरक पडतो? सात आठ गाड्या असतात.
मागे सारखा.
Apala avaj news network.